बदलापूर, नांदेड व अकोल्याच्या घटनेची आग शांतही होत नाही तर पुन्हा डोंबिवलीच्या मानपाडा पोलीस स्टेशन अंतर्गत एका वडिलानेच आपल्या पंधरा वर्षीय मुलीचा विनयभंग केल्याची घटना घडली. वडिलांच्या या कृत्याला विरोध करणाऱ्या पीडित मुलीच्या शाळेची पुस्तके आणि गणवेश रागाच्या भरात वडिलांनी जाळून टाकल्याचा प्रकारही घडला आहे. या प्रकरणी मानपाडा पोलिसांनी वडिलांविरोधात बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत पॉस्कोचा गुन्हा दाखल करत आरोपीस अटक करण्यात आली आहे. राज्यात महिला भगिनींवर होत असलेल्या अत्याचाराचे प्रकरण दिवसेंदिवस वाढत असून कुठेतरी या नराधमावर कारवाई करण्यात प्रशासन कमकुवत पडत आहे की काय, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे.
हाँ, बहुत ज़्यादा ही। यहाँ तक कि हमारे पुलिस यहाँ जो है वो भी सपोर्ट नहीं कर रहे हैं हमें। पुलिस ही जब हमें सपोर्ट नहीं करेगी तो क्या मतलब है फिर? हमारे लड़की हो के हमारा कुछ फ़ायदा ही नहीं है ना। हमारे पुलिस जो है वो भी सपोर्ट नहीं कर, गवर्नमेंट इनफैक्ट नहीं सपोर्ट कर रही है हमें। फिर उस, इस, इस हिसाब से तो हम कुछ बोल नहीं सकते हैं।
आपको क्या लगता है, आप एक लेडीज हो ये नाते से कि क्या अ, उन्हें पनिश होना चाहिए?
जो हमारे साथ गलत करा उन्हें तो हम कहते हैं एनकाउंटर होना चाहिए या तो फिर फांसी होना चाहिए, और हमारे गवर्नमेंट को हमें सपोर्ट करना चाहिए, पर हमारी गवर्नमेंट हमें सपोर्ट नहीं कर रही है।
काय सांगाल, अ, बदलापूरच्या घटनेनंतर चोवीस तास आधी अमरावतीमध्ये नुकतीच घटना घडलेली आहे की एका बालिकेवर तिच्या वडिलांनीच अत्याचार केलेला आहे.
खरं तर हा खूप संवेदनाशील विषय आहे, कारण मुलींच्या बाबतीमध्ये आज प्रत्येक ठिकाणी अशा गोष्टी घडत आहेत. आम्हाला अत्यंत वाईट वाटते, पण बदलापूरच्या प्रकरणामध्ये ज्या नराधमाला शिक्षा झालेली आहे ती मला असं वाटतं ईश्वरानेच दिलेली आहे आणि खरोखर परमेश्वराच्या माध्यमातून त्याला न्याय मिळाला असं मला वाटतं. मी आमच्या सर्व गृहिणींच्या आणि महिला भगिनींच्या वतीने देवाभाऊंना मनापासून विनंती करते की देवाभाऊ, हे जे प्रकरण जी होत आहेत, अत्याचाराची प्रकरणं वाढत आहेत, त्याच्यावर कुठेतरी बंधन यावं यासाठी तुम्ही कायद्यामध्ये कडक तरतूद करा.
एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुरोगामी महाराष्ट्र म्हटलं जातं आणि त्याच महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. पुरोगामी महाराष्ट्र आहे का हा खरा?
कुठेतरी बदल झालेला आहे, कारण मला असं वाटतं की आता शिवाजी महाराजांसारखा पुत्र या महाराष्ट्र भूमीमध्ये पुन्हा जन्माला येणं फार महत्त्वाचं आहे असं वाटतं.
नुकतंच चोवीस तास अ, पूर्वी एका बालिकेवर तिच्याच अ, पित्याने अत्याचार केल्याची घटना अमरावतीमध्ये अ, ताजी आहे. कुठेतरी हे प्रशासन असेल किंवा कायद्यामध्ये महिलांच्या सुरक्षिततेबाबत अ, जी तरतूद आहे ही कमकुवत पडत आहे का?
कमकुवत तर पडणार नाही, कारण गृह खातच आमच्या देवाभाऊकडे आहे, तेव्हा कमकुवत कुठे पडत नाही. बदलापूरचंच म्हटलं तर बदलापूरला गाड्या भरून भरून आणून तिथे आंदोलनाचं एक स्वरूप दिलं गेलं आणि खूप काही संताप उद्रेक असा त्या विरोधकांनी केला. ॲक्च्युली ते होऊन केलेला होता, तो जनतेचा उद्रेक नव्हता, तो माणसं गाड्या भरून भरून आणून केलेला होऊन केलेला एक उद्रेक होता. त्याला देवाभाऊ की बीजेपी सरकार बळी बळी पडणार नाही. देवाभाऊ आहेत तिथे ही शिक्षा कठोरात कठोर होणार. निर्णय क्षमता ही भयानक आहे देवाभाऊंकडे आणि दूरदृष्टी तर त्याच्या दस गुणा जादा आहे. त्यामुळे देवाभाऊंचे निर्णय हे कधीही उद्या करतो, परवा, आज नाही, आत्ता आणि तात्काळ आणि आत्ताच झालं पाहिजे असे देवाभाऊंचे निर्णय असतात. आणि महाराष्ट्रातल्या महिलांसाठी देवाभाऊ हा एक देव स्वरूपात आहे. तुम्ही काय गेले
तुमच्या भावाला काय साकडं घालाल अमरावतीच्या त्या बालिकेबद्दल?
आमच्या देवाभाऊला मी एकच साकडं घालेन की देवाभाऊ, ही केस फास्ट ट्रॅकवर चालवा आणि ज्याने कोणी बापाने कृत्य केले हे अगदी म्हणजे निंदनीय आहे. एखाद्या बापाने मुलीवर असा प्रसंग करणे हे एकदम निंदनीय आहे, म्हणजे लाजीरवाणं आहे. त्या बाप का असे ना, पण त्याला सोडू नका, फास्ट ट्रॅकवर केस चालवा आणि लवकरात लवकर त्याला फाशीची शिक्षा.
दादा बघा, आम्ही सत्तेत आहोत. हे जे आपण लोकांची मानसिकता आहे ती बदलू शकत नाही, पण आपण बघितले असणार की बदलापूरचं प्रकरण असो किंवा कुठचंही प्रकरण असो, आमची सरकार आणि आमचे सन्माननीय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीसजी हे असे गृहमंत्री आहे की जे तात्काळ निर्णय घेतात आणि लगेच पूर्ण काही पूर्ण हे बघून लगेच चर्चा करून पोलिसांशी लगेचच्या लगेच ताबडतोब सर्व काही ते विषय संपवायचा प्रयत्न करतात आणि प्रत्येक त्यांची मदत पोहोचल्या जाते प्रत्येकांपर्यंत आणि प्रत्येक हा विषय गांभीर्याने घेतला जातो. आपण लोकांची मानसिकता बदलू शकत नाही, पण आम्ही त्याच्यावरती जे काही जे विकृती आहे समाजाची, तर ह्याच्यासाठी आपण बघत आहोत की आपण स्वतःमध्ये आपण काय बदल केला पाहिजे समाजाने. सरकार म्हणून तर आम्ही सक्षम आहोत आणि सक्षमपणे प्रत्येकांना न्याय द्यायचा प्रयत्न करतोय.
एक महिला पदाधिकारी म्हणून आपण काय सांगाल, कुठेतरी कायद्यामध्ये जे महिलांच्या बाबतीमध्ये होत असलेले अत्याचार आहेत ही शिक्षा कुठेतरी कमी पडत आहे का?
नाही, आपण बघितलं असेल मागच्या वेळेस पण आताच दोन तीन महिन्या अगोदरच आपण कायदे व्यवस्थामध्ये बदल झाल्यावर आपण बघितलं करोड कठोर कायदे आपण करण्यात आलेले आहेत आणि नक्कीच फास्ट ट्रॅकवर केस टाकून लव लवकरात लवकर निर्णय पण होतील आणि होणार आहे कठोर शिक्षा, कारण की हे भाजपचं सरकार आहे, जे बोलतं ते करतो.
बदलापूर असेल, नांदेड असेल किंवा अकोलाच्या मुलींवर होणाऱ्या अत्याचाराची घटना ताजी असतानाच पुन्हा गेल्या चोवीस तासामध्ये डोंबिवलीच्या मानपाडा पोलीस स्टेशन अंतर्गत आपल्या वडिलानेच पंधरा वर्षीय मुलीवर अत्याचार केल्याची घटना, गांभीर्यजनक घटना घडली आहे. तर याच धर्तीवर जर बघितलं तर अमरावती असेल या ठिकाणी सुद्धा सात वर्षीय मुलीवर अतिप्रसंग झाल्याची सुद्धा घटना ताजी असताना कुठेतरी प्रशासन असेल किंवा काही शासन असेल हे आरोपींवर कठोर कारवाई करण्यात कमकुवत पडत आहेत का, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडल्याशिवाय राहत नाही आहे. कॅमेरामन अमेय आगरेकर सह मी Pratik Kurekar, C N news, Mumbai.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।